नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने आपला UAN number कशा पद्धतीने शोधून काढायचा याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. आता UAN number शोधून काढण्याची प्रोसेस पूर्णपणे बदललेली आहे आणि नवीन पद्धतीने UAN number कसा शोधून काढायचा आज आपण पाहणार आहे. तुम्हाला जर आतापर्यंत कंपनीने किंवा कॉन्ट्रॅक्टदारने UAN number दिला नसेल तर या पद्धतीने तुम्ही सहज घरबसल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर UAN number शोधून काढू शकता. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करा. डायरेक्ट तुम्ही या साईटवरती याल. या साईटवरती आल्यानंतर अशा प्रकारचा पॉपअप आपल्याला दिसेल. या ठिकाणी ओके करा. हा पॉपअप पूर्णपणे जाईल. आपल्याला UAN number शोधण्यासाठी या ठिकाणी तुम्ही पहा, नो your UAN असा ऑप्शन दिलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीचे आता आपल्याला दोन ऑप्शन दिसतील. यामध्ये याच्याच खाली गेट स्टार्ट असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर काही माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे. या ठिकाणी सर्वप्रथम जो आपला मोबाईल नंबर असेल, म्हणजे आधार लिंक मोबाईल नंबर असेल, तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर याच्याच खाली सिलेक्ट ID type असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचा आहे. आणि या ठिकाणी Aadhaar card, member ID card किंवा पॅन कार्ड यापैकी कोणतंही एक कार्ड या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपण आधार कार्ड सिलेक्ट करूया. आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर याच्याच खाली ID proof number या ठिकाणी जो काय तुमचा आधारचा नंबर असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आधारचा नंबर टाकून घेतला आहे. आधारचा नंबर टाकून झाल्यानंतर याच्याच खाली हा कॅप्चर दिला आहे, तो कॅप्चर जसाच्या तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी कॅप्चर टाकून घेतला आहे. कॅप्चर टाकून झाल्यानंतर याच्याच खाली सेंड OTP and verify असा एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. आपल्या आधार लिंक मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवण्यात आलेला आहे. आलेला OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतलेला आहे. आता याच्याच खाली व्हेरीफाय OTP असा एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला UAN number या ठिकाणी दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्ही सहजरित्या घर बसल्या तुमचा UAN number शोधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.